Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उच्च शिक्षण संस्थांमधील जातीभेदाविरोधात भीम आर्मी भारत एकता मिशनचा एल्गार. संविधानिक हक्कांची पायमल्ली थांबवा, UGC समता नियम 2026 लागू करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला समता, स्वातंत्र्य आणि मानवी प्रतिष्ठेचा अधिकार दिला आहे. मात्र आजही उच्च शिक्षण संस्थांमध्ये दलित, आदिवासी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा सुप्त जातीभेद आणि मानसिक छळ होत असल्याचे दिसून येत आहे. ही संविधानाची कलम 15, 17 आणि 21ची सरळ पायमल्ली असून ती भीम आर्मी कदापि सहन करणार नाही. केंद्र सरकारच्या 13 जानेवारी 2026च्या राजपत्रानुसार UGC Promotion of Equity in HEIs Regulation 2026ची Parbhani जिल्ह्यातील प्रत्येक महाविद्यालयात विनाविलंब अंमलबजावणी करा, अन्यथा भीम आर्मी भारत एकता मिशन संविधानाच्या मार्गाने तीव्र लढा देईल, असा आक्रमक पवित्रा संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला आहे. या संदर्भात आज जिल्हाधिकारी परभणी यांना विस्तृत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे यांनी स्पष्ट केले की संविधानातील सामाजिक न्यायाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने नवीन नियमावली जाहीर केली आहे. यानुसार प्रत्येक महाविद्यालयात समता समिती स्थापन करणे अनिवार्य आहे. या समितीमध्ये SC, ST, OBC आणि महिलांचा 50% सहभाग असणे हे घटनात्मक आरक्षण आणि प्रतिनिधित्वाच्या तत्वानुसार बंधनकारक आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास तो संविधानाचा अवमान ठरेल. निवेदनातील प्रमुख संविधानिक व कायदेशीर मुद्दे. कलम 15 व 21चे संरक्षण. महाविद्यालयात कोणत्याही विद्यार्थ्यांसोबत जातीच्या आधारावर भेदभाव होऊ नये, हे विद्यार्थ्याचे मूलभूत अधिकार आहेत. 24 तासात संविधानिक कार्यवाही. गॅजेटनुसार तक्रार प्राप्त होताच 24 तासाच्या आत समितीची बैठक होणे अनिवार्य आहे. दंडात्मक व प्रशासकीय कारवाई. जे नियम पाळणार नाहीत अशा संस्थांचे अनुदान रोखणे आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याची स्पष्ट तरतूद कायद्यात आहे. प्रशासकीय आदेश. जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांना या नियमावलीचे पालन करण्याचे कडक आदेश जिल्हाधिकारी स्तरावरून तात्काळ देण्यात यावेत. हे निवेदन सादर करताना भीम आर्मी भारत एकता मिशनचे मराठवाडा उपाध्यक्ष मेहबूब शेख, परभणी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे हंडोरे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र वाघमारे, शहर अध्यक्ष पवन कौसडीकर, प्रवीण भराडे, विनोद भराडे, किरण मोरे यांच्यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही भीम आर्मी भारत एकता मिशन आज एल्गार पुकारत आहोत. आम्ही UGC समता नियम 2026 हे करण्यासाठी प्रशासनाला अल्टिमेटम दिलेलं आहे की या योजनेची अंमलबजावणी जो न्यायालयाने स्थगिती नाही, मग अंमलात अंमलबजावणी का नाही? भीम आर्मीचा हा सवाल. शिक्षण संस्थांमध्ये जातीभेद व विरुद्ध आक्रमक प्रतिघात. परभणीत निवेदनाद्वारे इशारा. वंचित विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी भीम आर्मी मैदानात. सर्व महाराष्ट्रात हे आंदोलन संकेत. आम्ही आज परभणी येथे जिल्हा अधिकारी साहेबांना हे निवेदन देऊन सूचित केले आहे की UGC कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यात यावी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट संतोष लोखंडे, parbhani.